नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताच्या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. बाबासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून ग्रामोदय ते भारत उदय मोहिमेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. दादरमधल्या चैत्यभूमी इथं राज्यपाल, मुख्यमंत्री आणि अनेक मान्यवरांनी आंबेडकरांच्या स्मृतीस्थळाचं घेतलं दर्शन. भारताच्या सागरी किनाऱ्यावर देशाच्या प्रगतीच्या अनेक संधी दडल्या असल्याचं पंतप्रधानांनी मुंबईत केलं निवेदन. उत्तर आणि ईशान्य भारतात काल झालेल्या भूकंपात दोन ठार, सत्तर जखमी. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत न्यूझीलंडची भारतावर मात. आता सविस्तर वृत्त. भारताच्या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त देशभरात आदरांजली वाहिली जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती मोहम्मद हमीद अन्सारी यांनी संसद भवनातल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पांजली वाहिली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू इत्यादी मान्यवरांनीही बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. बाबासाहेब हे विश्वमानव आहेत, गरिबांच्या सेवेसाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्य प्रदेशातल्या महू या जन्मगावी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज ग्रामोदय ते भारत उदय या मोहिमेचं उद्घाटन करत आहेत. गावातल्या पंचायत राज आणि सामाजिक सामंजस्यता अधिक बळकट करणं हा या मोहिमेचा उद्देश आहे. अकरा दिवस ही मोहीम चालणार असून त्याची अंमलबजावणी राज्यांच्या सहकार्यानं विविध केंद्रीय मंत्रालयं करणार आहेत. या मोहिमेदरम्यान ग्रामीण विकास, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ, अनुसूचित जाती आणि जमातीचं कल्याण तसंच सार्वजनिक सामंजस्य अशा विविध मुद्द्यांवर चर्चा आयोजित केली जाणार आहे. या मोहिमेदरम्यान एकवीस ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यान देशभरात ग्रामसभा आयोजित केल्या जाणार आहेत. भारताला लाभलेल्या साडेसात हजार किलोमीटर लांबीच्या सागर किनाऱ्यावर देशाच्या प्रगतीच्या अनेक संधी दडलेल्या आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. ते मुंबईत आयोजित भारतीय सागरी शिखर परिषदेचं उद्घाटन करताना बोलत होते. सागरी क्षेत्रात गुंतवणूक करण्याचं आवाहन त्यांनी जगभरातल्या उद्योजकांना केलं. राष्ट्रीय बंदर विकास योजनेचंही पंतप्रधानांनी यावेळी उद्घाटन केलं. या क्षेत्राचा विकास जलद गतीनं होत आहे. बंदरांची क्षमता सध्याच्या एक हजार चारशे दशलक्ष टनांवरून दोन हजार पंचवीस सालापर्यंत तीन हजार दशलक्ष टनांपर्यंत नेण्याचा सरकारचा विचार आहे. त्यासाठी एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक या क्षेत्रात आणण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आयात निर्यातीच्या मागणीची पूर्तता होण्यासाठी देशात पाच नवीन बंदरं उभारण्याची योजना असल्याचं सुतोवाचही त्यांनी केलं. पुढच्या दहा वर्षांमध्ये सागरमाला योजनेअंतर्गत एक कोटी रोजगार उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या तीन दिवसीय शिखर परिषदेत एक्केचाळीस देशांमधले सुमारे तीन हजार प्रतिनिधी उपस्थित आहेत. सुमारे सत्तर हजार कोटी रुपयांचे ऐंशी सामंजस्य करार या परिषदेत केले जाणार आहेत. संयुक्त राष्ट्रांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती प्रथमच साजरी करण्यात आली. संयुक्त राष्ट्रातल्या भारतीय दूतावासानं कल्पना सरोज फाउंडेशनच्या सहकार्यानं काल हा कार्यक्रम घेतला. यावेळी संयुक्त राष्ट्र विकास गटाच्या प्रमुख हेलन क्लार्क यांनी आपल्या भाषणात आंबेडकरांच्या विविध सामाजिक कार्याची आठवण करून दिली. देशातल्या विविध ई बाजारांना परस्परांशी जोडणाऱ्या राष्ट्रीय कृषी बाजार या पोर्टलचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला अधिक चांगला दर मिळवून देण्याच्या उद्देशासाठी कृषी पणन सुधारणा करणं गरजेचं होतं. त्या सुधारणांना प्रोत्साहन देण्याचा भाग म्हणून या सर्व ई बाजारांना संकेतस्थळांद्वारे जोडलं जाणार आहे. या पोर्टलमुळे आठ राज्यातल्या शेतकऱ्यांना आपली पंचवीस उत्पादनं एकवीस घाऊक बाजारात विकणं शक्य होणार आहे. या सप्टेंबरपर्यंत दोनशे बाजारांना एकीकृत करण्याचा सरकारचा उद्देश असून पुढच्या वर्षी मार्चपर्यंत देशातले सर्व पाचशे पंच्याऐंशी बाजार जोडण्यात येणार आहेत. यासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रक्रियेसाठी राज्यांना त्यांच्या कृषी उत्पादन बाजार समिती कायद्यात बदल करावा लागणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या मध्य प्रदेशातल्या महू या जन्मगावी मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी त्यांच्या लाखो अनुयायांनी श्रद्धांजली वाहिली. दरवर्षी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली जाते. आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता दलाच्या वतीनं यावेळी कवायतीही सादर केल्या गेल्या. देशभरातल्या विविध ठिकाणांहून आलेल्या अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जयघोष केला आणि मानवंदना दिली, अशी माहिती थेट महू इथून आमचे प्रतिनिधी यशपाल वरठे यांनी दिली आहे. भारतीय क्षितिजावर चमकणारे तेजोमय क्रांतीसूर्य संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे पंचवीसावी जयंती. सामाजिक क्रांतीच्या या युगंधर युगप्रवर्तक अग्रदूतास विनम्र अभिवादन.
भीमरावांनी देशावरती प्रेम अलौकिक केले.
वंचितांचा, दीनदुबळ्यांचा, गावकुसाबाहेर पशुतुल्य जीवन जगणाऱ्या शोषितांचा, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर कामगारांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दास्य आणि गुलामगिरीत वर्षानुवर्ष खितपत पडलेल्या स्त्रियांना व्यवस्थेच्या जोखडातून मुक्त करून समतेचा सन्मार्ग दाखवणारे युगंधर, युग प्रवर्तक, क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणसाला माणूसपण बहाल करण्यासाठी बुद्धी आणि लेखणीच्या बळावर प्रस्थापित व्यवस्थेवर आसूड ओढणारे सामाजिक क्रांतीचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
इतिहासाचे पान सुवर्णी,
विशाल भरभक्कम आणि अखंड लोकशाहीला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाची विचारमूल्ये मुक्त हस्ते बहाल करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्वप्न गोजिरे भारत भूचे लोचनात रेखियले. इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले.
प्रबुद्ध भारतातल्या जनतेचा मूक नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या वंदनीय महानायकास शतशः विनम्र अभिवादन.
राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त मुंबईत विधानभवनातल्या त्यांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विधान परिषद सदस्य डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मंत्रालयात सामान्य प्रशासन विभागाचे अपर मुख्य सचिव पी एस मीना यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. दादरमधल्या चैत्यभूमी इथं आज राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंबेडकरांच्या स्मृतीस्थळावर पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांनीही आदरांजली वाहिली. यावेळी डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी संपादित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरच्या कॉफी टेबल बुक या सचित्र ग्रंथाचं प्रकाशन राज्यपालांच्या हस्ते झालं.
देशातली विषमता संपली पाहिजे, आपला देश विकसित देश म्हणून जगाच्या पाठीवर उभा राहावा अशा प्रकारच्या आत्मविश्वासानं बाबासाहेबांनी देशाची उभारणी केली. त्यांनी दिलेल्या भारतीय संविधानामुळे रक्तविहीन सामाजिक आर्थिक क्रांती झाली. त्यामुळे बाबासाहेबांचे आपण सदैव ऋणी आहोत अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भावना व्यक्त केला. मी आधी भारतीय आहे, नंतरही भारतीय आहे आणि शेवटपर्यंत भारतीयच राहीन ही बाबासाहेबांची भारतीयत्वाची भावना सर्व भारतीयांनी आपल्या मनात रुजवावी असं आवाहन त्यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी अनुयायांचा सागर चैत्यभूमीवर लोटला आहे. तसंच विविध पक्षातले नेतेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी चैत्यभूमीला भेट देत आहेत.
या देशामध्ये ज्यांना घर नव्हतं, दार नव्हतं, ज्यांना लोक हडतोड करत होते, त्या माणसांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, त्या महामानवाला आपण खऱ्या अर्थाने आज एकशे पंचवीस जयंती निमित्ताने खऱ्या अर्थाने अभिवादन करत आहोत.
माणसाला माणसामध्ये आणण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. ज्या तऱ्हेचे जातीभेद होता, ज्या तऱ्हेचा धर्मांध त्यावेळी संस्कृती होती, अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे आज आपण सगळेजण या ठिकाणी बसलेलो आहोत. बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांनी दिलेली शिकवण ही जोपासली पाहिजे. बाबासाहेबांचे संविधान आणि संविधानाच्या माध्यमातून मिळाले अधिकार आणि कर्तव्य ही प्रामाणिकपणे निष्ठेने जे आहे ते पार पाडले पाहिजेत. मला वाटतं की तथागतांच्या विचारावर असलेलं हे संविधान बंधुता, समता, न्याय, स्वातंत्र्य हे जे शिकवतं त्याच्या आपण पाईक राहिलं पाहिजे.
त्यांनी केलेलं काम, त्यांनी दिलेले उपदेश हे आचरणात आणणं हे प्रत्येक नागरिकाचं परम कर्तव्य आहे. आणि त्यांच्या एकशे पंचवीसाव्या या जयंतीनिमित्त हा पण एक प्रण केला पाहिजे की त्या सगळ्या उपदेशांना आपण बरोबर जागृत ठेवून आपण तसं वागलं पाहिजे.
धम्म हा शांतीचा धम्म त्यांनी जो आम्हाला दिलेला आहे तो खरोखरच घेण्याजो योग्य आहे. आणि हा धम्म, या धम्माच्या अनुसरून जे लोक जर जगतील तर ते शांततेच्या मार्गाने चांगल्याच मार्गाला जातील.
सगळे अधिकार जे स्त्रियांना सबलीकरणासाठी आवश्यक होते ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळाले. म्हणून भारतीय स्त्री ही कायम बाबासाहेबांची ऋणी आहे आणि बाबासाहेबांची ऋणी राहणार.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जळगाव जिल्ह्यात आज रेल्वे स्टेशन चौक परिसरात असलेल्या बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. उस्मानाबाद जिल्ह्यात आज बांधकाम कामगारांच्या वतीनं एकशे पंचवीस किलो वजनाचा केक कापण्यात आला. तसंच वेगवेगळ्या कर्मचारी आणि सामाजिक संघटनांनी अन्नदान केलं. नागपूरमधल्या संविधान नागपूरमधल्या संविधान चौकात अभिवादनपर कार्यक्रम झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. महापौर प्रवीण दटके, आमदार सुधाकर देशमुख, अनिल सोले, विकास कुंभारे तसंच नागपूर शहर काँग्रेस समितीतर्फे बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. जय भवानी महिला बचत गटातर्फे यावेळी एकशे पंचवीस किलोचा केक कापण्यात आला. सातारा इथं समाज कल्याण विभागानं राजपत्रित अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित केली होती. लोकशाही मूल्यांच्या सक्षमीकरणासाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या समतावादी विचारांचं प्रत्येकानं आचरण केलं पाहिजे असं प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं. गृहमंत्री प्राध्यापक राम शिंदे आणि खासदार दिलीप गांधी यांच्या उपस्थितीत आज अहमदनगर जिल्ह्यातही बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांसह भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. रायगड जिल्ह्यातल्या महाडच्या चवदार तळे इथं बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अनेक भीमसैनिक उपस्थित होते. मुंबई दूरदर्शन केंद्रावर झालेल्या कार्यक्रमात अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. अठ्ठ्याण्णव वर्षांपूर्वी बाबासाहेबांनी व्यक्त केलेले कृषीविषयक विचार आजही अनुसरण्याजोगे आहेत असं प्रमुख पाहुणे पदावरून बोलताना ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक हरी नरके यांनी सांगितलं.
बाबा साहब ने सौ साल पहले अपने जीवन की दूसरी किताब जो लिखी थी वो किसानों की स्थिति पर थी. आज हम जानते हैं कि पूरे भारत में किसान खुदकुशियां कर रहे हैं. महाराष्ट्र में काफी खुदकुशियां हो चुकी हैं. अट्ठानवे साल पहले, अट्ठानवे वर्ष पूर्व बाबा साहब की किताब Small Holdings in India and Their Remedies में उन्होंने कहा था किसानों की स्थिति बहुत बुरी हो रही है दिन ब दिन.
हम सबको चाहिए कि हम अपनी तरफ से भी डेली यूज में कहीं ना कहीं अंबेडकर के विचारों को कार्यान्वित करते रहें, बातचीत से जरिए, इन चीजें हर चीज में जब तक हम बार बार, आज गांधी को लेकर हम दस बार कोट करते हैं, अंबेडकर को लेकर हम उतना कोट क्यों नहीं कर पाते? हमें करना चाहिए.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला नायगाव इथल्या डॉक्टर डी बी कुलकर्णी विद्यालयाजवळच्या खोपकर चौकात त्यांचा अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. नायगाव, वडाळा, शिवडीसह आसपासच्या परिसरातल्या भीमसैनिकांनी अस्थिकलशाचं दर्शन घेतलं.
नांदेडमध्ये आज पहाटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भीम पहाट या प्रबोधनपर गीतांच्या माध्यमातून अभिवादन करण्यात आलं. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग तसंच सहाय्यक आयुक्त कार्यालय आणि समाज कल्याण विभागातर्फे हा कार्यक्रम झाला. गोदावरी नदी किनाऱ्यावर झालेल्या या कार्यक्रमात गायिका भाग्यश्री देशपांडे यांच्या गायनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सव जयंतीच्या पूर्वसंध्येला काल नांदेडमध्ये समता रॅली काढण्यात आली. शहरातला सहयोगनगर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. बुद्धवंदना करून रॅलीचा समारोप करण्यात आला. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन संकल्पशून्य आणि संकल्पहीन ठरल्याची टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या समारोपाच्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारच्या सर्व योजना कुचकामी ठरल्याचंही त्यांनी म्हटलं. राज्यपालांच्या अभिभाषणातल्या बाबी अर्थसंकल्पात कुठेच दिसत नाहीत, त्यामुळे सर्वसामान्यांच्या दृष्टीनं हे अधिवेशन निराशाजनक ठरल्याची टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली. कर वसुलीची यंत्रणा कमकुवत झाल्यामुळेच राज्याच्या करवसुलीत मोठी घट झाल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील यांनी या पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. चंद्रपुरातल्या सामान्य रुग्णालयाच्या नूतनीकरण, बांधकाम आणि रंगरंगोटीसाठी आठ कोटी बेचाळीस लाख रुपयांच्या अंदाजपत्रकाला काल जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं प्रशासकीय मान्यता देण्यात आली. चंद्रपूर इथल्या सामान्य रुग्णालयातल्या सोयीसुविधांचा शेजारच्या यवतमाळ जिल्ह्यासह तेलंगण आणि छत्तीसगड राज्यामधले नागरिकही लाभ घेतात. पुण्याच्या पोलीस आयुक्तपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर रश्मी शुक्ला यांनी प्रथमच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पुण्यातलं प्रत्येक पोलीस स्टेशन आपलं समजून प्रत्येक नागरिकानं तिथं निसंकोचपणे तक्रार नोंदवावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. नागरिकांच्या सेवेसाठी कायम तत्पर असून सामान्य नागरिक दुपारी तीन ते पाच या वेळेत आपल्या मोबाईलवर संपर्क साधू शकतील असंही त्यांनी सांगितलं. पुण्यातल्या सर्वाधिक वर्दळीच्या ठिकाणांवर पंधरा दिवसात उपाय शोधण्याचं आश्वासन रश्मी शुक्ला यांनी यावेळी केलं.
डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचा चौथा दीक्षांत समारंभ कोल्हापूरमध्ये झाला. कुलपती डॉक्टर विजय भटकर यांच्या हस्ते आध्यात्मिक संत भय्यू महाराज उर्फ उदयसिंह देशमुख यांना डिलीट उपाधीनं सन्मानित करण्यात आलं. विद्यापीठाच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी राज्य शासनानं मदत करावी अशी मागणी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर जी डी यादव यांनी केली. जगभर बाजारीकरणाचं लोण वेगानं पसरत आहे. सार्वजनिक जीवनात कामापेक्षा प्रसिद्धीचा झगमगाट वाढत चालला आहे. याबद्दल भय्यू महाराजांनी खंत व्यक्त केली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण विभागातल्या बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांची रिक्त पदं त्वरित भरली जावी त्या मागणीसाठी राज्यातल्या पर्यवेक्षकांनी मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा काढला होता. पदं रिक्त असल्यामुळे एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी परिणामकारकरित्या होत नाही. यामुळे बालमृत्यू आणि तीव्र कुपोषणाचं प्रमाण वाढलं आहे असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. एकूण चारशे एकोणपन्नास पदांपैकी तीनशे सत्तर पदं अद्याप रिकामी असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पर्यवेक्षिकांचा संवर्ग ग्रामविकास खात्याकडून महिला आणि बालविकास खात्याकडे करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. वातावरणातला बदल या नव्या विषयावरची science express climate action special ही गाडी नागपुरात दाखल झाली. वातावरणात होणारे सततचे बदल, त्यामुळे होणारे दुष्परिणाम यावर काय उपाययोजना करणं आवश्यक आहे, तसंच अनुकूल धोरण, स्थानिक कृती, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय वाटाघाटी, वैयक्तिक सहभाग याबाबत देशवासियांमध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशानं ही सायन्स एक्सप्रेस देशभरात भ्रमण करत आहे. भारत सरकारच्या वन आणि पर्यावरण मंत्रालय, विज्ञान, तंत्रज्ञान आणि पृथ्वी विज्ञान विभाग तसंच रेल्वे मंत्रालयाच्या विज्ञान तंत्रज्ञान विभागाच्या वतीनं या सायन्स एक्सप्रेसचं आयोजन केलं असून उद्यापर्यंत नागपूर रेल्वे स्थानकातल्या फलाट क्रमांक आठ वर उभी करण्यात आली आहे. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या गाडीला भेट देतील, त्यानंतर ती पुढच्या प्रवासासाठी रवाना होईल. अग्निशमन सेवा सप्ताहाला आज मुंबईत सुरुवात झाली. चौदा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस साली मुंबई गोदीमध्ये झालेल्या स्फोटानंतर लागलेली आग विझवताना अग्निशमन दलाच्या अनेक जवानांना वीरमरण आलं होतं. त्यांच्या स्मृतीला आज अभिवादन करण्यात आलं. मुंबई पोर्ट ट्रस्टनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात राज्य अग्निशमन सेवेचे संचालक एस एस वारिक यांनी शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण केलं. आजपासून सुरू झालेल्या अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
केंद्र शासनाने चौदा एप्रिल हा अग्निशमन दिन म्हणून जाहीर केलेला आहे आणि त्या अनुषंगाने त्याच्यानंतर होणारा आठवडा चौदा एप्रिल ते वीस एप्रिल हा अग्निशमन सेवा सप्ताह म्हणून राबवला जातो. आणि ह्या कार्यक्रमा या आठवड्याभरामध्ये विविध अवेअरनेस प्रोग्रॅम म्हणजे लोकजागृतीचे प्रोग्रॅम केले जातात, ज्या अनुषंगाने सामान्य नागरिकांपर्यंत अग्निसुरक्षेविषयी जनजागृती निर्माण व्हावी आणि अग्निशमन सेवेला सहकार्य व्हावे आणि कमीत कमी जीवित व वित्तहानी व्हावी आणि त्या दृष्टिकोनातनं विविध प्रोग्राम सगळ्या अग्निशमन सेवांमार्फत राबविले जातात राज्यभर आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे.
उत्तर आणि ईशान्य भारतात काल झालेल्या भूकंपात दोन जण ठार झाले तर सत्तर जण जखमी झाले. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता सहा पूर्णांक आठ एवढी नोंदवली गेली असून त्याचा सर्वाधिक फटका आसामला बसला. मात्र या भूकंपाचं केंद्रबिंदू म्यानमार इथं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आसाम, नागालँड आणि मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून परिस्थितीची माहिती घेतली. सिंगापूर सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीमध्ये पी व्ही सिंधूनं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. तिनं पहिल्या फेरीत थायलंडच्या प्रतिस्पर्धी खेळाडूचा नऊ एकवीस, एकवीस सतरा, एकवीस अकरा असा पराभव केला. दुसऱ्या फेरीत तिची गाठ चीनच्या बिगर मानांकित खेळाडूबरोबर पडणार आहे. मलेशियात सुरू असलेल्या अझलन शाह हॉकी स्पर्धेत काल भारताला न्यूझीलंडकडून एक दोन असा पराभव पत्करावा लागला. या पराभवामुळे स्पर्धेच्या थेट अंतिम फेरीत पोहोचण्याच्या भारतीय संघाच्या प्रयत्नामध्ये अडथळा निर्माण झाला आहे. मात्र अंतिम फेरीत जाण्यासाठी आता उद्या होणाऱ्या सामन्यात यजमान मलेशियाचा पराभव करणं भारतीय संघाला आवश्यक आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताच्या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. बाबासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून ग्रामोदय ते भारत उदय मोहिमेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. दादरमधल्या चैत्यभूमी इथं राज्यपाल, मुख्यमंत्री आणि अनेक मान्यवरांनी आंबेडकरांच्या स्मृतीस्थळाचं घेतलं दर्शन. भारताच्या सागरी किनाऱ्यावर देशाच्या प्रगतीच्या अनेक संधी दडल्या असल्याचं पंतप्रधानांनी मुंबईत केलं निवेदन. उत्तर आणि ईशान्य भारतात काल झालेल्या भूकंपात दोन ठार, सत्तर जखमी. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत न्यूझीलंडची भारतावर मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटाचं प्रसारण असल्यानं पाच वाजताचं बातमीपत्र प्रसारित केलं जाणार नाही. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.